Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की म्हणजे त्यांचा जो अनुभव आहे तो सत्य घटनेवर आधारित आहे आणि हा सत्य अनुभव आहे. त्या ताईंसोबत नवरात्रामध्ये सोनं हरवलं होतं आणि ते त्यांना कसं मिळालं, स्वामींनी त्यांना कशी साथ दिली, हे या अनुभवातून तुम्हाला नक्कीच ऐकायला मिळणार आहे. तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर म्हणजे नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की जेव्हा म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी घडल्या त्या फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे घडलेल्या, म्हणजे स्वामींच्या इच्छेनुसार घडलेल्या आहेत. म्हणजे जे चांगल्या गोष्टी होत आहेत ते स्वामींच्या सेवेमुळे, स्वामींच्या इच्छेने, स्वामींच्या कृपेने होत आहेत आणि ज्या काही वाईट गोष्टी होत आहेत त्या आपल्या कर्मामुळे होत आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की स्वामींची सेवा म्हणजे मी अशी काही जास्त पारायणे केलेली नाही आहेत किंवा तासन तास स्वामींसमोर बसते अशातला भाग नाहीये. पण जेव्हा केंद्रामध्ये, मठात, मंदिरात स्वामींचा म्हणजे गुरुचरित्राचा सप्ताह, सॉरी दत्त जयंतीचा सप्ताह असतो, स्वामी पुण्यतिथी असते किंवा आणखीन काही दुसरे जर सप्ताह असतील तर त्याला मी आवर्जून केंद्रामध्ये पारायणाला बसतेच. मग ते गुरुचरित्राचं असू द्या, स्वामी चरित्र असू द्या, आता नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायणं चालतात केंद्रामध्ये, ते असू द्या. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी जसं जमेल तसं केंद्रामध्ये जाऊन करायचे आणि नाही जमलं घरी तर मग दर गुरुवारी आरतीला हजर राहायचं. एवढ्याच माझ्याकडून सेवा व्हायच्या. आणि स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय एक माझ्या हातून म्हणजे जसं जमेल तसं मी वाचायचे. पण त्या अगोदर माझ्या हातून कसलीच सेवा म्हणजे असं एकदम नियम पाळणं होत नव्हतं किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या की त्या माझ्या हातून घडत नव्हत्या. पण तरी सुद्धा स्वामींनी माझी एवढी साथ दिली, एवढी साथ दिली की अक्षरशः माझ्यावर खूप मोठं संकट होतं. तुम्हाला माहिती की इथं 1 ग्रॅम जरी गेलं तरी आपल्याला रात्र दिवस झोप लागत नाही. पण माझं अक्षरशः जवळजवळ 3 ते 4 तोळे सोनं गेलं होतं. ताई सांगतात की याच्यामध्ये सगळ्यात मोठी कृपा म्हणजे स्वामींची आहे आणि स्वामींनीच मला याच्यामध्ये खूप मोठी साथ दिली. आता ती जेव्हा ताईंचं सोनं हरवलं तेव्हा नवरात्रीचे दिवस होते, 7वी माळ होती आणि त्या दिवशी त्यांना असं म्हणजे आपल्या केंद्रामध्ये असा नियम असतो की प्रत्येक सेवेकऱ्यांनी घरोघरी जाऊन म्हणजे ते सोनं वगैरे घेऊन असं घरी जायचं असतं, असा त्यांचा काहीतरी कार्यक्रम होता. आणि त्या कार्यक्रमामध्ये चालता चालता म्हणजे रोडवर चालता चालता एका चोराने त्यांची पाळत राखून ते सोनं घेऊन गेले.
ताईंना समजलंही नाही की नेमकं काय हे झालंय म्हणून, किंवा म्हणजे ते आता आपल्याला माहिती आहे ना, आपल्याकडची जर एखादी वस्तू जात असेल तर आपण त्याला त्या वस्तूला म्हणजे हिसका तरी बसतो किंवा आपल्याला समजतं की बाबा कोणीतरी हात लावतंय म्हणून. पण त्या ताईंना तसं काही जाणवलं नाही. एकदम असं की नॉर्मल, काहीच झालं नाही असं त्यांना जाणवलंही नाही आणि ते सोनं त्यांनी घेऊन गेले. घेऊन गेल्याच्या नंतर बघताय तर काय, त्यांच्याकडे जवळजवळ त्यांच्या जेवढं घातलं होतं तेवढं सोनंच नव्हतं. ताई सांगतात की मी आतापर्यंत कधीच एवढं सोनं घालून फिरत नव्हते. फक्त आपलं नॉर्मली एक मंगळसूत्र राहायचं, कानातले राहायचे, पायामध्ये जोडवी आणि पैंजण, एवढंच माझ्या अंगावरती सोनं असायचं. पण त्या दिवशी केंद्रामध्ये कार्यक्रम असल्यामुळे मी असा विचार केला की बाबा घरात तर पडून आहेच, मग आपण एक दिवस घातलं म्हणून काय होतं. पण त्या एक दिवसाने इतकं महागात पडलं की ते अक्षरशः म्हणजे मला पायाखालची जमीन सरकली होती की मी आता काय करू. पण कुठेतरी मनामध्ये विश्वास होता की नाही, स्वामी आहेत ना, मग ते बरोबर आपल्याला त्या संकटातून काढणार आणि त्या गोष्टीतून वाचवल्याशिवाय राहणार नाहीत, काही ना काहीतरी मार्ग दाखवणार. पण जो जो ज्याने कोणी ते सोनं नेलंय ते स्वतःहून आणून देणार, एवढा पण विश्वास होता. कारण हे स्वामींच्या दरबारात झालेलं होतं आणि सगळे म्हणायचे की बाबा तू स्वामींच्याच कार्यासाठी गेली होतीस. मिस्टर पण बोलले की तुलाच लय हौस आली होती की बाबा केंद्रात घालून जायचं, असं व्हायचं तसं व्हायचं. असे बऱ्याच जणांनी इतकं टॉर्चर केलं आणि म्हणजे सगळ्यांनी म्हणलं की बाबा सारखी स्वामी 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 करतील, मग काय स्वामींच्याच कार्याला गेली होतीस तर मग कसं काय हरवलं सोनं, असं प्रत्येकजण म्हणायचा. मग मला हे बोलणं सहन व्हायचं नाही. मग मी स्वामींना एकच प्रार्थना केली की स्वामी, जे लोक तुमची निंदा म्हणजे माझं सोनं गेलं त्याचं मला दुःख नाहीये, पण तुमच्याबद्दल जे लोक अशी निंदा करतात किंवा तुमच्यावरती अविश्वास दाखवतात ना, ते मला सहन होत नाहीये, मला ते ऐकायचंही नाहीये. पण तुम्ही असं काहीतरी करा, असा काहीतरी चमत्कार दाखवा की जेणेकरून हे जे निंदा करणारे लोक आहेत त्यांचा विश्वास बसेल. मग स्वामींनी असं म्हणजे इतका चमत्कार केला की अक्षरशः स्वामी म्हणतात की त्या ताई म्हणतात की स्वामींनी म्हणजे ते पोलिसाच्या रूपात येऊन म्हणा किंवा पोलिसांनी म्हणजे पोलिसांना आम्ही कंप्लीट केली होती की बाबा असं असं झालंय म्हणून, तर पोलिसही म्हटले की तुम्ही काळजी करू नका, आम्ही तपास लावतो, आम्ही चौकशीवर आहेतच, चौकशी करतो. पण खरं काय असतं ह्या गोष्टी सगळ्या पोलिसांना माहिती असतात की कोणता चोर आहे, कुठे चोरलेला आहे. तर त्यांना थोडेफार पैसे दिले की ते पण आपल्याला मदत करतात. पण मी एक रुपयाही त्यांना दिला नाही. स्वतःहून पोलिसच म्हणले की आम्ही चौकशी करतो आणि ताई तुम्हाला म्हणजे चोर जर सापडला तर नक्की कळवतो. पण बरेच 7 ते 8 दिवस गेले तरी काहीच पत्ता नव्हता. मग स्वामींना प्रार्थना केली की स्वामी जिथं कुठं असेल ना तिथे सुखरूप म्हणजे ते सोनं माझं मला परत येऊ द्या. पण एक दिवस असं झालं की त्या पोलीस चौकीतनंच म्हणजे पोलिसांचाच फोन आला आणि त्यांनी चौकीला बोलून घेतलं की तर नेमकं कसं कसं झालं होतं बरं. आणि तो जो चोर होता त्याला पण त्यांनी पकडून आणलेलं होतं आणि म्हणजे त्याला कबूल करायला लावलं की बाबा आता पोलिसाची भाषा तर तुम्हाला माहितीच आहे की ते कसे वापरतात किंवा एखादी गोष्ट जर ते कबूल करत नसतील, त्यांची चूक मान्य करत नसतील तर ते कसे मान्य करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि तो जो ज्याने चोरी केली होती त्याने कबूलही केलं की हा मीच सोनं नेलेलं आहे म्हणून. तर त्या ताईंना म्हणजे थोडंफार असं कुठेतरी वाटलं की बाबा हे जे पोलीस आहेत त्या पोलिसांच्या रूपात येऊन स्वामींनी आपल्याला मदत केलेली आहे म्हणून. आणि त्या ज्या चोराने सोनं नेलं होतं त्या चोराने सगळं तर नाही आणून दिलं, 3 ते 4 तोळे होतं, पण त्यातलं कमीत कमी 2-2.5 सोनं म्हणजे जे काही तोळे होते ते आणून दिले होते. पण पोलिसांनी हा विचार केला की बाबा तुझं म्हणजे सगळं जाण्यापेक्षा, सगळं सोनं जाण्यापेक्षा कमीत कमी त्यातलं तुला अर्धा तोळे तरी मिळतंय ना, ते महत्वाचं आहे, काहीच न भेटण्यापेक्षा. काही ठिकाणी तर अशा केसेस होतात की एकदा गेलेली वस्तू परत मिळतच नाही. पण तुमचं नशीब एवढं चांगलं आहे, पोलीस बोलले त्या ताईंना की तुमचं नशीब एवढं चांगलं आहे की तुम्हाला जेवढं सोनं गेलं त्याच्या जवळजवळ दीडपट सोनं आलेलं आहे. म्हणजे सॉरी, एखादा तोळा सोडला तर सगळं सोनं तुम्हाला तुमचं परत मिळालेलं आहे. हे खूप कमी लोकांमध्ये होतं. आणि तुम्ही खरंच स्वामींची जी सेवा करताना तुमचे म्हणजे स्वामींचं जे तुम्ही कार्य करत होता त्याच्यामध्ये खरंच स्वामीच पाठीशी उभा राहिलेले आहेत. आणि स्वामींनीच आम्हाला ही बुद्धी दिली की बाबा इथे इथे तुम्ही चौकशी करा, इथे इथे तुम्हाला तो मिळू शकतो. म्हणजे स्वामींच्या रूपात येऊनच आम्ही हे कार्य केलं आणि आम्हाला तो चोर पकडला गेला आणि तुम्हाला तुमचं सोनं परत मिळालं. ताई सांगतात की हा जो प्रकार माझ्यासोबत घडला तेव्हापासून आणखीनच माझा स्वामींवरती विश्वास बसला. आणि जे लोक स्वामींची निंदा करत होते, नावं ठेवत होते की काय स्वामी स्वामी करतेस किंवा आणखीन काही, तर ह्या लोकांचा अजून जास्त विश्वास बसला आणि ती लोक आज स्वामींना इतकी मानतात, स्वामींची सेवा करतात आणि केंद्रामध्ये, मठात, मंदिरात जातात. स्वामींचं म्हणजे प्रहर जेव्हा पारायण वगैरे असतं तेव्हा प्रहर सेवा होतात. ह्या गोष्टी म्हणजे जेव्हा म्हणतात ना की स्वतः अनुभव घेत नाही तेव्हा आपल्यालाही कळत नाहीत की त्या खऱ्या आहेत की खोट्या आहेत. पण सर्व लोकांना एकच म्हणजे सांगायचं आहे की तुम्ही कुठल्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय त्या गोष्टीला तुम्ही दोषी ठरवू नका. म्हणजे काय, तर त्या ताईंना जसं म्हणलं जातं की तुम्ही स्वामी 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 तुम्ही फक्त स्वामींची सेवा करता, पण त्यातून तुम्हाला स्वामींनी काय दिलं आणि असं का केलं तुमच्यासोबत. पण तेच परत स्वामींनी प्रूफ करून दाखवलं की ह्या ताई ज्या माझ्यावर विश्वास ठेवतात ना त्या खऱ्या आहेत आणि मी पण जे वचन देतो ते सुद्धा खरे आहेत. म्हणजे ज्या लोक नावं ठेवतात स्वामींना किंवा निंदा करतात त्यांच्यासाठी तर हा अनुभव अतिशय महत्त्वाचा आहे की त्यांनी जोपर्यंत स्वामी कळत नाहीत, समजत नाहीत, अनुभवता येत नाहीत, जाणवत नाहीत, तोपर्यंत तुम्ही स्वामींना नावं ठेवू शकत नाहीत, निंदा करू शकत नाहीत. त्या ताई सांगतात की मला दुःख याच गोष्टीचं होतं की स्वामींबद्दल कुणी असं वाईट साईड बोलू नये, स्वामींवर कधी कुणाचं असं म्हणजे उलट शब्द गेला नाही पाहिजे, एवढंच मला वाटायचं. आणि स्वामींनी ते करून दाखवलं. स्वामींनी असं काही करून दाखवलं की त्या लोकांचा विश्वास बसला की खरंच स्वामी आहेत आणि स्वामींची जी शक्ती आहे ती आज पण तितकीच ताकदवान, म्हणजे आजची जी शक्ती आहे, ऊर्जा आहे ती तितकीच पॉझिटिव्ह आहे. तर खरंच ह्या ताईंचं जी सेवा होती ना ती आजपर्यंत केलेली सेवा, आजपर्यंत केलेली त्यांनी मेहनत आणि ते जे सोनं बनवलं होतं ते ताईंनी अक्षरशः रुपया रुपया करून खूप मेहनत करून दुसऱ्यांच्या घरी धुणे भांडे करून असं करून करून त्यांनी ते सोनं बनवलेलं होतं. आणि अर्थातच त्या ताईंना सोनं गेल्याचं इतकी तळतळ होती, इतकी तळतळ होती की अक्षरशः त्यांना असं वाटायचं की आपण एक एक रुपया घाम गाळून कमवून हे सोनं बनवलंय आणि एका झटक्यात गेलं. पण त्या ताईंच्या मेहनतीला स्वामींनी वायाला जाऊन दिलं नाही. स्वामींनी ते त्यांचं सोनं परत केलं. मग ते कोणाच्याही रूपात येऊ दे, म्हणजे ते जो चोर होता त्यालाही म्हणजे जाणवलं की बाबा आपण कोणाच्या घरी चोरी केली आहे आणि कोणाच्या हातचं आपण म्हणजे सोनं चोरलंय, त्यालाही कळून चुकलं. कबूल करणं कुठलाच चोर कबूल करत नाही की माझी ही चूक आहे किंवा मला माझ्या हातून हे जे झालंय ते चुकीचं आहे किंवा एखाद्याने चोरी केलेलं ते वस्तू परत आणून देत नाहीत. पण ह्या ताईंच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि ताई म्हणजे त्या सांगतात की मी काही स्वामींची सेवा करत नाही, फक्त मंदिरात जाते किंवा एखादा सप्ताह असेल तर तेव्हा पारायणाला बसते. ह्या छोट्या छोट्या सेवा माझ्याकडून व्हायच्या, पण स्वामींनी मला इतक्या मोठ्या संकटातून वाचवलं ना, इतक्या मोठ्या संकटातून की अक्षरशः प्रत्येक नवरात्र आली तरी मला या गोष्टीची आठवण होती. आणि खरंच असं जाणवतं की का म्हणजे आता माझ्या मनामध्ये भीती नाही राहिलेली की कुठली गोष्ट गेली आहे किंवा काही झालं तरी सुद्धा तुम्ही कोणतीही गोष्ट तुमच्यासोबत वाईट जर झाली किंवा तुम्ही दुःखात आहात, संकटात आहात, पण त्यातून स्वामी तुम्हाला वाचवणार यात काही शंका नाहीये. आणि स्वामी तुम्हाला त्या दुःखातून, संकटातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. कारण स्वामींवरती त्या ताईंचा एवढा विश्वास बसला की अक्षरशः
म्हणजे त्या ताई सांगतात की माझ्या मनामध्ये अशी काहीच भीती नाही राहिलेली. मला किती मोठं संकट येऊ द्या, किती मोठ्या अडचणी येऊ द्या, मनामध्ये एक विश्वास आहे की काही झालं, काही येऊ द्या, पण स्वामी आहेत आपल्या पाठीशी. आता आपल्याला काहीच होणार नाही. किती मोठं संकट आलं तरी त्याच्यातून काही ना काहीतरी स्वामी मार्ग दाखवणारच आहेत. असा हा जो विश्वास आहे तो विश्वास स्वामी म्हणजे माझ्या मनामध्ये होत्या आणि ह्या विश्वासानेच स्वामींनी माझ्यावरती कृपा केली आणि आज माझे म्हणजे सगळे संकट दूर केलेली आहेत. पैशाने जरी मी गरीब असले तरी पण समाधान आहे, शांती आणि सुख हे फक्त स्वामींच्या सेवेमुळे मिळालेलं आहे. तर हा त्यांचा हा जो छोटासा अनुभव होता तो अतिशय सुंदर आणि भयानक होता. तुमच्याही अंगावरती काटे आले असतील की खरंच आजकालची म्हणजे ताईंना अक्षरशः त्यांचं सोनं परत मिळालंय. आजची जर साधी एक 10 रुपयाची जरी वस्तू असली तरी सुद्धा ती रिटर्न मिळत नाही, पण इतकी महागाची वस्तू रिटर्न मिळणं म्हणजे खरंच स्वामींची कृपा आहे. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.